H M Ghatmatha news.
Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या निधीतून सांगली येथील वार्ड क्रमांक पंधरा कित्येक वर्ष रखडलेले गटारीचे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नाईकवडी व सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष बरेंद्र दादा थोरात यांच्या विशेष प्रयत्नातून माननीय आमदार इदरीस भाई नाईकवडी यांच्या हस्ते आज रोजी कामाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष हर्षलभाई सावंत, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आर पी I Kharat गट फारुखभाई मुल्ला, सलीमभाई मामू, महिला जिल्हाध्यक्ष राधिकाताई हारगे, कॉन्ट्रॅक्ट असोसिएशनचे अध्यक्ष साजिदभाई शेख, ॲडव्होकेट शहबाज नायकवडी, सामाजिक कार्यकर्ते अन्सारभाई फकीर, नगरसेवक फिरोज पठाण, नगरसेवक मंगेश चव्हाण, हाजी मकबूल फकीरजी, गनीभाई शेख, हाजी इस्माईलभाई शेख, सोहेल भंडारी, अब्रार मोमीन मान्यवर उपस्थित होते.
आज सांगली इथं शंभर फुटी रोडला पाकिजा मस्जिद समोरील परिसर राममाता कॉलनी इथं लोखंडे घर ते ॲक्वेरियमपर्यंतचा रस्त्याच्या एका बाजूच्या गटारीचं कामाचा शुभारंभ झाला. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी पन्नास कोटी रुपये दिले होते या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रासाठी. या क्षेत्रात छोट्या छोट्या भागात जिथं दुर्लक्षित होतं तिथले अनेक विकास कामं ज्या माध्यमातून करण्यात आली त्यापैकी हे काम आहे. जवळजवळ मला वाटतं एक चौदा सतरा लाख रुपयाचं काम आहे आणि हे काम चांगल्या प्रतीचं व्हावं या दृष्टिकोनातून सर्वजण प्रयत्नशील आहेत. आमच्या पक्षाचे कार्यकर्ते या भागातील यासाठी सातत्याने त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. ते वसीम नायकवडे असतील, या भागातील आमच्या पक्षाचे बाकीचे सर्वच कार्यकर्ते असतील, वीरेंद्र थोरात असेल, या सर्वांनीच यासाठी पाठपुरावा केलेला आहे. की गटरीचं काम पूर्ण होताच लगेचच पुढच्या टप्प्यात आम्ही लगेचच या रस्त्याचंही काम हाती घेतोय, जेणेकरून एका भागात विकासाचं काम सुरू केल्यानंतर पूर्णपणानं ते कामं पूर्ण व्हावीत हा त्यामागचा उद्देश आहे आणि त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. निश्चितपणानं आदरणीय नेते अजितदादा पवार यांना ज्या ज्या वेळेस आम्ही या इथल्या अडचणी सांगितलेल्या आहेत, त्या निधीची मागणी केलेली आहे, त्या त्या वेळेला त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या पुढच्या काळात यासाठी भरपूर निधी उपलब्ध होईल.
H M Ghatmatha news.